सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, मी अनेकदा सांगतच आलेलो आहे, श्रद्धा आणि अंधश्रद्धा काय. बऱ्याच लोकांना <clears throat> श्रद्धा समजत नाही ना अंधश्रद्धा समजत नाही, त्याच्यामुळं मला बोलावं लागतं. आणि पहिल्यांदा मी एक स्पष्ट करतो, या जगात कोणी असू दे, मी कोणाला घाबरत नाही, लक्षात ठेवा. पण माझ्याकडनं चुकी झाली तर मी दिलगिरी पण व्यक्त करतो. मग असं समजू नका तर कोण मला वाईट कमेंट करेल आणि मला बोलेल, कारण मी तुमच्यातला नाही आहे, आम्ही एक साधू आहोत. आलं लक्षामध्ये? म्हणून शिस्तीत राहणं खूप महत्त्वाचं आहे. येते लक्षामध्ये? जसं तुम्हाला करता येतं तसं आम्हाला पण करता येतं, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून जे भोंदू बाबा आहेत त्यांनी लक्षात ठेवायचं, गोरगरिबांना फसवायचं नाही, गोरगरिबांना त्रास द्यायचा नाही, गोरगरिबांकडनं पैशाची लूट करायची नाही, त्यांना अंधश्रद्धेमध्ये घालायचं नाही, कोंबडं चार पायाचा बळी द्यायला लावायचा नाही, नाहीतर अन्यथा तुम्हाला कायद्यानुसार कोर्टात घेतलं जाईल. येते लक्षामध्ये? बघा, सगळ्यांना कळतं पण वळत नाही. समोरचा स्वतःला खूप शहाणा समजतो, त्याला वाटतं आम्ही खूप शहाणे आहोत, पण ही चुकी करू नका, कारण ही सोशल मीडिया आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. ज्या ठिकाणी रक्त दिलं जातं त्या ठिकाणी आवाज उचलणं खूप महत्त्वाचं आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे प्रत्येक भाविकांना माझं एक म्हणणं आहे. अनेक भाविक रडतात, माझ्याकडे येतात, बोलतात महाराज आम्ही अनेक बाबा फिरलो, अनेक चेडे गोटे केले, घरातही आणले, पण आमच्या जीवनाचं वाटोळं झालं, आमच्या जीवनात कधी सुखशांती राहिली नाही. 4 दिवस आमचे चांगले आले, त्याच्यानंतर आम्ही बरबादीच्या मार्गाकडं चालू लागलो. मग मी त्यांना एकच सांगितलं, तुम्हाला अशा ठिकाणी जायला कोण सांगतं, तुम्ही का जाता तिथे? तुम्ही थोड्या पैशासाठी काय गोष्टी असे भूत पिशाच्या अंगावर ओढून घेण्यापेक्षा, याला तर मी प्राधान्य देत पण नाही, पण तरी पण असे भूत पिशाच्या अंगावर ओढून घेण्यापेक्षा जाऊ नका.
तुमचं नुकसान होणार नाही. श्रीकृष्ण भगवानांनी पण सांगितलेलं आहे. श्रीकृष्ण भगवानांनी काय सांगितले, तुम्ही भगवद्गीता वाचा, 9व्या अध्यायामध्ये पण भगवानांनी सांगितलेले प्रेताबद्दल. आणि पहिले दुसरे पानं तुम्ही काढले तर त्याच्यात देवानी सांगितलेलं पण आहे, जो प्रेताची सेवा करतो तो प्रेत योनीत जातो, जो पितरांची सेवा करतो तो पितृ योनीत जातो. म्हणजे तेच झाले प्रेत, चेडे, गोटे काय असतील त्या पद्धतीने. मग त्यापेक्षा ईश्वराने सांगितलं जो माझी सेवा करेल म्हणजे श्रीकृष्ण भगवानांचे, मग म्हणजे भगवान Shri Swami Samarth गोरक्षनाथांची, तो माझ्याजवळ येईल. तरी लोक सुधरत नाहीत, तरी लोक जातात, फसतात. त्याच्यानंतर मग पैशाची मागणी होते, मग 25,000 दे, 10,000 दे, 20,000 दे, या अशा काय गोष्टींची मागणी होते आणि लोक फसत जातात आणि या बाबांचं फापावलं जातं. मग कुठेतरी आडवे तिडवे भस्म लावायचे, लोकांना घाबरून ठेवायचं, चिवत्या बनवायचं <clears throat> आणि लोकांना संभ्रमामध्ये टाकायचं. मग बोलणार माझ्या अंगात हे येतंय, माझ्या अंगात ते येतंय, माझ्या अंगात ही देवी येते, माझ्या अंगात तो देव येतो, आणि शानपणा करायला लागतात आणि साधू संतांना आर्यतुर्यवरनं बोलतात. एवढी यांची शिस्त, एवढे हे शाने लागून गेले. <clears throat> पहिले संस्कार, पहिले गुरु सानिध्यात बसा, मग कळेल तुम्हाला कुठल्या देवाची पूजा करायची आणि कुठल्या देवाची पूजा करू नये. अहो देवाची उपमा तरी कळते का? तुम्ही चेड्या गोट्यांना देवाची उपमा देताय. याला देव असं म्हटलं गेलेलं नाही, त्याला पिशाच्च असं म्हटलं गेलेलं आहे, क्षेंद्रिय देवता असं म्हटलं गेलेलं आहे, तरी लोकांना समजत नाही. म्हणजे शिकले तरीही लोक वायाला चालले आहेत, हेच मला दुःख आहे, बाकी काही नाही आहे. त्याच्यावरच मी प्रत्येक वेळेस बोलत आलेलो आहे. बाबांनो, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल ना तर तुम्ही तुमची नजर उघडी ठेवून त्या ठिकाणी बसा, बघा समोरचा काय नाटकं करतोय, कुठल्या शब्दात तुम्हाला अडकवतोय. नुसती कुठली गाणी टाकून अमुक करून तमुक करून अनेक काही सोशल मीडियावरती नाटकं करून असे दाखवतात आणि लोक त्या ठिकाणी जातात आणि फसतात. अशी बरीच लोकं आहेत. आणि मग काही शाणे असतात अंधभक्त, ज्याला कवडीची अक्कल नसती. एखाद्याने चांगला व्हिडिओ टाकला, लोकांना अंधश्रद्धेतनं श्रद्धेची भावना जागृत करून देणारे क्वचित संत असतात. एखाद्या साधूंनी जर तो व्हिडिओ टाकला तर त्याच्याबद्दल अभद्र शब्द बोलतात, वाईट शब्द बोलतात.
तरीही संतांचं मन इतकं मोठं असतं तरी माफ करतात, ते काय कायद्यानुसार कारवाई करत नाही तुमच्यावरती. जाऊ दे, सोशल मीडियाचा युग आहे, कोणाला पटतं कोणाला पटत नाही आपलं. आम्हाला पण कायद्यानुसार कारवाई करता येते. येते का लक्षामध्ये? आमच्याकडे पण प्रूफ राहतात तुमचे. पण माणसाने शिस्तीत राहावं, आपल्या आपल्या हिशोबात राहिलं तर सगळं चांगलं होतं. म्हणून अंधभक्त आहेत त्यांनी पहिले जागृत व्हा. कुठल्या देवाची भक्ती करायची ते तुमच्या हातामध्ये आहे. अहो तुम्ही जरा सत्संग अटेंड करा, प्रवचन अटेंड करा, काय आपलं शास्त्र सांगतं, आपल्या धर्मामध्ये काय लिहिलंय ते पहिलं ऐका, ते वाचा. वाचायला जमत नसेल, डोक्यात शिरत नसेल तर साधू संतांच्या संगतीत बसा, त्यावेळेस तुम्हाला कळेल नक्की अध्यात्म काय असतो तो. अध्यात्म काय वाऱ्यावर नाही आहे, कोणाची सेवा करून जमत नाही, त्याच योनीत तुम्हाला भोग भोगावे लागतात. मृत्यूच्या वेळेस तुम्ही तिथंच जाणार आणि तेच भोग तुम्हाला भोगावे लागणार. म्हणून ते भोगण्यापेक्षा ईश्वराची सेवा करा. आपल्या धर्मग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे, प्रभू रामचंद्र, प्रभू श्रीकृष्ण भगवान, भगवान Shri Swami Samarth म्हणजे दत्तात्रय भगवान, नाथ गोरक्षनाथ महाराज, अनेक देवता, आई जगदंबा महालक्ष्मी, आई काळूबाई, अनेक देवता आदी शक्ती असे देवांचे अनेक अवतार आहेत, त्यांची तुम्ही भक्ती करा ना. चेड्या गोट्यांची काय सेवा करताय? ते तुम्हाला मोक्ष देणार आहेत, ते तुम्हाला गती दाखवणार आहेत, ते तुम्हाला ब्रह्म दाखवणार आहेत. अहो साधू संत बोलून बोलून थकले तरी लोक सुधरत नाही आहेत. म्हणून मी प्रत्येक वेळेस लोकांना अंधश्रद्धेतनं बाहेर काढतो. पहिली बळी द्यायची बंद करा तुम्ही लोकांनी. आषाढ आला त्यावेळेस बळी द्यायची, आमच्या घरात सुख शांती, आणि त्यांच्या घरात सुख शांती राहत नाही, आणखी रडगाणं चालतं. मग येतात रडत माझ्याकडे बोंबलत, महाराज असं झालं, महाराज तसं झालं, अमुक झालं, तमुक झालं. अरे मग का बळी देता तुम्ही? तळमळीने सांगतोय मी तुम्हाला, प्रत्येक मुक्या प्राण्याला जगण्याचा अधिकार आहे. जसं तुम्हाला जगायचा अधिकार आहे, तुमच्या लहान मुलांना जगायचा अधिकार आहे, तसं प्रत्येक कोंबडा असू, बकरा असू, इतर प्राणी असू, सगळ्यांना जगायचा अधिकार आहे. म्हणून बळी देऊ नका. गोरक्षनाथांनी तर याच्यावरती पूर्ण बंधन घातलेले आहे. महाकालीला तर गोरक्षनाथांनी सांगितलेलंच आहे, पहिलं हे तुझ्या लेकरांची बळी घेणं तू बंद कर.
त्यावेळेस महाकालीनी गोरक्षनाथांना वचन दिलं, मी बळी घेणार नाही आणि आजपासून मी सात्विक ह्या गोष्टी. पण तरीही अजून लोक अघोरी प्रकार करतायत, प्रकार चालूच आहेत. मग यांच्यावर कायदा काय करतो, सरकार काय करतं? सरकारने कारवाई करायला नको? सरकारने यांच्या कारवाई करायला नको का? बुलडोजर लावून उखडून फेकून द्या ना ज्या ठिकाणी असे अघोरी प्रकार केले जातात तिथे. इतर लोकांना त्रास होतोय, गोरगरिबांची घरं तुटली जातात, काय काय होतंय, त्यापेक्षा हे जे असे नालायक प्रकार चाललेत, गोरगरीब फसत चाललेत, हे असे हे करा ना, उखडून फेकून द्या यांना. आणि जे जे अशा गोष्टी कर्म करतात, वाईट कर्म करतायत, नीच कर्म करतायत, हे बाबा भगत यांच्यावर कठोर कारवाई करा. परत ह्या लोकांनी असं करता कामा नये. म्हणून सांगायचं कारण काय आहे, एखादा जर खरं बोलला तर राग येतो, लगेच आंगरी भंगरी असे भक्त उभे राहतात आणि कमेंट करतात, आम्ही असं करून, तुम्ही हिंमत असेल ना, आम्ही पण एका पायावर उभे आहेत, बिंदास होऊ दे, काय व्हायचं ते एकदा होऊन जाऊ दे, आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. पण प्रेमाने जर माणूस, म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगत आलेलो आहे, ज्या ठिकाणी चुकीचं आहे त्या ठिकाणी मी बोलणार. एकदा माफ करल, दोनदा माफ करल, तिसऱ्यांदा कायद्यानुसार सोडणार नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला जर कायदा कळत नसेल तर तुमच्या भाषेत पण मला उत्तर देता येतं, समजलं? एक हात में भाला, एक हात में माला, जसं वागाल तसं. अजून सचिननाथ महाराज तुम्ही ओळखलेले नाही आहेत, समजलं का? म्हणजे चांगलं सांगायची कुठं सुविधाच राहिलेली नाहीये. एखादा कोण बोलल तर त्याचं तोंड दाबून त्याला बुक्यांचा मार देणं हे काय तुमच्या स्वभावात आहे काय? पण ते दुसरे असतील साधू संत, मी नाही त्याच्यातला. मी जातीने उभा राहणारा व्यक्ती आहे, लक्षात ठेवा. आर का पार खेळ करतो मी पण. म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या लायकीत राहायचं. ते हुलपट्ट्या दुसऱ्याला द्यायच्या, आम्हाला नाही द्यायच्या, समजलं का? लायकीत राहायचं. प्रेमाची भाषा कळत नसेल, अध्यात्म मार्गाची भाषा कळत नसेल तर तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर दिलं जाईल. जर कायद्याची भाषा कळत नसेल तर पहिला कायदा दाखवणार, कायद्याला प्राधान्य असतं पहिलं माझं. म्हणून शिस्तीत राहायचं, जास्त फडफड नाही करायचं, समजलं ना? अरे लोक फसत चाललेत, लाज वाटायला पाहिजे भोंदू बाबांना, नालायक बाबा. अक्षरशः लोकांच्या टाळूवरचं लोणी खाता इतके नीच लोक आहेत तुम्ही. कुठं भोगाली कर्माची फळं, जन्मजन्मी नरक प्राप्ती होईल तुम्हाला. आणि ज्याला अध्यात्म मार्ग कळत नाही त्याने जास्त भाषण द्यायचं नाही, लक्षात ठेवा.
माझ्याकडनं पण बोलताना काय चुकी झाली, आम्ही साधू आहेत, आम्हाला काय माफी मागायला काय जास्त जड नाहीये. आम्ही झोळीवाले आहेत, 100 वेळा माफी मागू, पण त्याचा उद्रेक पण होता कामा नये, आमचा पण अवमान होता कामा नये. आम्ही काय रस्त्यावर पडलेलो नाही आहोत. आम्ही पण मानहानीचा दावा लावू, लक्षात ठेवा. मानहानीचा असा दावा लावू ना, मग कळेल तुम्हाला पण आमची पण समाजात इज्जत आहे. लायकीत राहायचं. म्हणून मी प्रत्येकाला सांगत आलोय, का एवढा मी तापून बोलतोय, कारण काही लोकांना समजतच नाहीये. त्यांना वाटतं का महाराज असेच आहेत, आयरे गैरे आरे तुऱ्यावरनं भाषा बोलतायत. लायकीत राहा, लायकीत राहा बाळा, समजलं ना? हो, त्याचं नव्हतं व्हायचं तुझं, नाहीतर ही गोरक्ष गादी आहे, समजलं ना? म्हणून शिस्तीत राहायचं. प्रेमाची भाषा आहे तर प्रेमातच राहायचं, जास्त फडफड करायचं नाही. नाथांसमोर कुठली शक्ती टिकत नाही. आम्ही उगाच या मार्गात नाहीये, समजलं ना? म्हणून शिस्तीत राहायचं. ज्यावेळी मला वाटलं माझ्याकडनं चूक होते त्यावेळी मी माफी पण मागतो एकदाच. आणि त्याच्यातही जर लोक अति करत असतील तर माझ्या एवढा वाईट पण कोण नाही, मग लक्षात ठेवायचं. जास्त फडफड नाही करायचं कोंबड्यासारखं. अरे कधी सुधारणार, कधी अक्कल येणार, हा? म्हणून मी प्रत्येक भाविकांना एकच प्रार्थना करेल, जे माझे सबस्क्रायबर असतील, जो कोणी माझा व्हिडिओ बघत असेल, माझ्या चॅनेलला जोडलेले असतील, ज्यांना माझा व्हिडिओ आवडत असेल, आणि मी स्पष्ट बोलणारा, सरळ बोलणारा व्यक्ती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आणि मी कोणाच्या बापाला पण घाबरणारा नाही आहे, तुम्हाला पण माहिती आहे. कारण की तुमच्यासाठीच मी आज यूट्यूब चॅनल उघडला आहे, तुम्हाला या अंधश्रद्धेतनं बाहेर काढण्यासाठी. कारण की आता या लबाडीचा खेळ खूप चालू आहे. बाबांची जत्रा इतकी झाली आहे, गुरुपरंपरा राहिली बाजूला, भक्ती राहिली बाजूला, नाम राहिलं बाजूला, ईश्वराची सेवा न करता फालतू चेड्या गोट्यांची सेवा केली जाते आणि लोकांना भ्रमात टाकलं जातं आणि लोकांना वाटतं आम्हाला खूप धन येईल, दौलत येईल आणि आम्ही सुधरू, आणि नंतर लोक पागलसारखे करायला लागतात, अक्षरशः भिकेला लागतात लोक. आणि नंतर बाबा पण त्यांना लुटतो अनेक पैशाची मागणी करून. अक्षरशः लोक गळ्यातले मंगळसूत्र, सोनं, काय काय कर्ज काढतात घरावरती आणि बाबांना पैसे देतात.
इतकी बेकार अवस्था चालू आहे. म्हणून सगळ्या भाविकांनी सावधान राहायचंय. फक्त देवस्थानालाच जायचं तुम्ही. कुठलंही आदिशक्तीचं स्थान असू किंवा नाथांचं स्थान असू, भगवान श्री स्वामी समर्थ दत्तात्रयांचं स्थान असू किंवा रामकृष्ण यांचं स्थान असो, जे आपल्या ग्रंथपुराणामध्ये देवतांना मान्यता आहे त्याच देवतांची पूजा करा, अन्यथा इतर फालतू गोष्टींची पूजा करू नका, नाहीतर कर्माची फळं भोगावी लागतात. काहीच कळत नाही. आम्ही पण त्याच योनीत जन्म घेतला जातो. शंकराचार्य भगवान पण तेच म्हणालेले आहेत. त्यांच्या पुढं तर ज्ञानवंत कोण नाही ना. बघा ना त्यांचे व्हिडिओ तुम्ही, बघा तुम्ही व्हिडिओ, मग कळेल तुम्हाला काय ते. असो, जे मी काय सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल, सगळ्यांनी मनावर बिंबवा आणि स्वामी समर्थ नाम घ्या. इतकं नाम घ्या, तुमच्या जीवनामध्ये कधी दुःख राहता कामा नये, आनंदमय जीवन व्हायला पाहिजे. आणि हीच स्वामी चरणी मी प्रार्थना करतो, महाराज सर्वांकडे लक्ष द्या, सर्वांची इडापिडा भूत चेटूक दारिद्र्य नष्ट करा, घरात सुख शांती लक्ष्मी आणि समृद्धीचं वास्तव्य द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करतो, नाथांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आई जगदंबे महालक्ष्मी चरणी प्रार्थना करा. आपल्या दरबारात महालक्ष्मीचा पण वास आहे. तीच सर्व काय, तीच काळू आई आहे, तीच महालक्ष्मी आहे, तीच महाकाली आहे, तीच सरस्वती आहे, सर्व तेच आहे ना. आम्ही सगळ्यांना देवतांना मानतो, फक्त हे फालतू गोष्टी, भूत पिशाचे या गोष्टी आमच्यासाठी तृणा समान आहेत, समजलं ना? एक अनुरेणू इतके सारखे आहेत, त्यांना आम्ही महत्त्व देत नाही, समजलं? असो, आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.